P G G G G.
बहुत तेज हो रहा है।
तर मित्रांनो आपण आता alight motionच्या मेन विंडोवरती आलेलो आहे. तर आता तुम्ही प्रिव्ह्यू वगैरे बघून समजला असाल. ओके, तर आजचा व्हिडिओ जबरदस्त केला आहे. इंस्टाग्रामवरती ट्रेंडिंगला सॉन्ग चालू आहे मराठीवरती. तर बीट आहे ते जबरदस्त आहे, त्यामुळे आपण बनवलेलं आहे. ओके, तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. बीटमार्क आणि सेकेपीट इम्पोर्ट करून घ्या आपल्या टेलिग्रामवरती. ओके, आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण की या तिन्ही लिंकला मटेरियलच्या चार अंकी पासवर्ड असणार आहे, ते मी कुठेही बोलून सांगितलं जाईल. ओके, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. अशा प्रकारे बघू शकता मी इथं लावून दिलेलं आहे आणि इथे आपल्या इंस्टाग्राम देखील I D आहे, इथं तुम्ही जाऊन हे नाव बघा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली तिथून जावा. आणि काही जर प्रॉब्लेम आला तर मला तिथं जरूर मेसेज करून विचारू शकता, तुम्हाला रिप्लाय भेटून जाईल. ओके, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो कमेंट करा आणि तिथे जाऊन नक्की फॉलो करा. आणि तुम्ही जे मटेरियल अशा पद्धतीने दिलं असणार आहे तुम्ही स्वतःची यूज करू शकता. इथं तुम्ही काय करायचं आहे, इथे मी मी व्हिडिओ दिला असणार आहे, त्याला काय करायचं तीन डॉटवरती क्लिक करून ऑडिओ करून घ्यायचं आहे आणि त्या व्हिडिओला जस्ट डिलीट करायचं आहे. व्हिडिओला मी इथे खाली घ्यायचं आहे, म्हणजे आपलं साऊंड असणार आहे तो खाली घ्यायचा आहे. जसं काय आपण साऊंड खाली घेतलेलं आहे बघू शकता अशा प्रकारे. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, इथून बीट दिसायला लागतील शेवटपर्यंत, तर शेवटपर्यंत दि दिसायला लागतील. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, इथं तुम्हाला बीट दिलं असेल तर काय करायचं आहे, इथं तुम्हाला शेवटला बीट द्यायचे. ओके, एकोणतीस पॉईंट नऊ तिथंच बीट द्यायचे. परत आता तुम्हाला आता इथं बघू शकता, इथं खालच्या ग्रुपवरती क्लिक करून इथं कलर पिलवरती क्लिक करायचं आहे, स्टार ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता जो तुम्हाला इथं फोटो सेट करायचा असेल तो फोटो सेट करायचा, इथं ॲड करायचा आहे. मी पटापट बघू शकता अशा प्रकारे फोटो ॲड करून घेतो. आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असा सबस्क्राईब करून टाका आणि लवकरात लवकर कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त म्हणजे बूस्ट मिळवून द्या आपल्या. ओके, तर मी शेवटपर्यंत हे करून घेतो. आणि इथं देखील तुम्हाला काय करायचं आहे, इथे देखील अशा प्रकारे तुम्हाला हे सेट करून घ्यायचे. तर चला तर मी शेवटपर्यंत अशा प्रकारे करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. तर बघू शकता मित्रांनो आपण शेवटपर्यंत फोटोवर कशा प्रकारे सेट करून घेतलेले आहेत. ओके, तर मी फोटोवर अशा प्रकारे सेट करून घेतले आहे बीटनुसार शेवटच्यापर्यंत. तर इथं तुम्हाला आता डबल बीट दिलं असेल, इथं तुम्हाला काय विषय आहे, तुम्ही म्हणशील इथं काय विषय आहे, इथं फक्त इफेक्टचा विषय आहे, तर तुम्हाला नंतर सांगतो. आता आपण इथे इफेक्ट पेस्ट करायचा आहे. इथं मी काय करतो, इथं बघू शकतो बॅक येतो आणि तुमचा मोबाईल हँग होत असेल तर इंटरनेट बंद करून ठेवायचं आहे. इथं तुम्हाला प्रिव्ह्यू इथं तीन डॉटवरती क्लिक करून प्रिव्ह्यू ऑफ म्हणजे बंद असेल तर चालू करून ठेवा, म्हणजे थोडा आपला मोबाईल हँग होणार नाही. इफेक्टचा प्रोजेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे.
आणि तुम्हाला काय करायचं आहे, इथं जो इफेक्ट दिलेला आहे बघू शकता, हे आपले वेगळे इफेक्ट आहेत. ओके, तिथे आपण नंतर कॉपी करणार आहोत, तर ते आपण आत्ताच कॉपी करून घेऊया. ओके, कारण का नंतर आपल्याला हे करायचं नाही. इथे काय करायचं आहे, इथे या फोटोवरती क्लिक करून घ्यायचं. इथे तुम्हाला प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं प्रिसेटवरती क्लिक करून इथं तुम्हाला इथे एक आकडा टाकून घ्यायचा. तुम्हाला माहीत असेल हा इफेक्ट कॉपी कसं करतात. मी अशी दुसरा देखील इफेक्ट असाच कॉपी करणार आहे. तर इथं आपण दुसरा देखील लागलेच आहे, ते म्हणजे दोन इफेक्ट लागलेच आहे, ते पेस्ट होऊन जाऊन देतो. ओके, तर बघू शकता मी इथं पेस्ट के हे केलेलं आहे. पुन्हा तुम्हाला आपला जो सेकंड पेज असणार आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्यानंतर बघू शकता तर अशा प्रकारे आपल्याला दिसून जाईल प्रोजेक्ट. आता आल्यानंतर काय करायचं आहे, इथं फोटो आपला बघू शकता बरोबर नऊ पॉईंट तेरा, तिथं फोटोवरती क्लिक करून घ्यायचं. इथं तुम्हाला प्रिसेटवरती क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, पहिला जो इफेक्ट आहे तो आता मी साऊंड जर थोडा कमी करतो. तर पहिला असा बरं इफेक्ट अप्लाय मारून द्यायचा आहे. परत एक फोटो सोडायचा आहे, परत इथं पेस्ट करायचं. आता तुम्हाला कुठंवर पेस्ट करायचं, हे फक्त चार इफेक्टच पहिला पेस्ट करायचे आहे. इथं दुसरा इफेक्ट आपण अप्लाय करायचा आहे. ओके, तर बघू शकतो इथं आपण अप्लाय करून घेतलेला आहे. दुसरा देखील इथं आपण अप्लाय केलेला आहे. ओके, तर दुसरा देखील इथं अप्लाय केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आणखीन एकदा बॅक इथे बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर सेकंड बीट पॅक ओपन करून घ्यायचं आहे. तीन नंबरचा जो इफेक्ट असणार तो अशा प्रकारे फक्त कॉपी करायचा आहे. कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे. आता इथं शेवटची दोन आपली इफेक्ट आहे, तिथं मी कुठेही पासवर्ड सांगणार आहे, फक्त व्हिडिओ स्किप करू नका. तर आता इथं बघू शकता उरलेले आपले जे इथं जे आपले चार इमेज असणार आहेत त्या चार चार इमेजला सॉरी तीन इमेज फक्त इफेक्ट हा पेस्ट करून घ्या. तर मी इथं पेस्ट करून घेतलेलं आहे. तर आता इथंवर आपण पेस्ट केल्यानंतर इफेक्ट आता इथं आपल्याला बॅक यायचं आहे. तर बॅक आल्यानंतर बघू शकता इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. इथं हा तर काय करायचं आहे, तर तुम्हाला जो हा इफेक्ट आहे बघू शकता तीन नंबरचा सगळ्यात शेवटचा इफेक्ट कॉपी करायचा आहे. केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर इथं आता फोटोला इफेक्ट कुठं पेस्ट करायचा बघा, इथं पेस्ट करायचं नाही, फक्त इथं पेस्ट करायचं आहे आपल्याला इफेक्ट कुठं. इथं बघू शकता आपण ऐकून घेऊया. ओके, इथं तुम्हाला सिंगल बीट आहे तिथंच फक्त पेस्ट करायचा आहे हा इफेक्ट. सिंगल सिंगल बीट बघू शकता, सिंगल बीट आहे तिथं पेस्ट करायचं, शेवटपर्यंत अप्लाय करून घ्यायचा आहे. आणि आजचा मटेरियलचा पासवर्ड आहे एक हजार, तर एक हजार तुम्ही मटेरियलचा पासवर्ड टाकून घ्या आणि पटापट मटेरियल डाउनलोड करून घ्या. आणि कमेंट एवढं बघा कमेंटचं, तर मी ते शेवटपर्यंत आता करून घेतले म्हणून समजा, काय नाहीतर मोठा व्हिडिओ होईल. तर आता बघूया इथं हा इफेक्ट आहे तो आपण कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर बघू शकता आता तुम्हाला इथं मी एक इमेज सोडायला सांगितलेला, सोडला नसेल तर सोडून घ्यायचं, इथं पेस्ट करायचं आहे. तसं त्याच्या पुढच्या फोटोला देखील इफेक्ट पेस्ट करायचा आहे. आता इथं डबल डबल बीट असणार आहे, त्याला फक्त इफेक्ट पेस्ट करायचा आहे. ओके, तुम्हाला मगाशी विषय सांगितलेला तो तिथं फक्त पेस्ट करायचा आहे. तर मी शेवटपर्यंत पेस्ट करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या.
तर अशा तऱ्हेने तुमचा व्हिडिओ रेडी झाला आहे का बघा आणि पूर्ण एडिटिंग झाला असेल तर बघा. इथे तुम्हाला सेटिंगच्या आयकॉनवरती कोपऱ्यावरती एक आयकन भेटेल, त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि तुम्हाला तर रेझोल्युशन टेन पिक्सल ठेवायचे आहे. ओके, आणि तुम्हाला इथं हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची आहे. कसा वाटला मी मित्रांनो व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तो पण बाकीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघत राहा. तो पण प्रो एडिटर बना. तो पण जय हिंद, जय महाराष्ट्र.